नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLife Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनला दाबून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे की सोयाबीन पिकामध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये कोणती फवारणी घ्यायची आहे. आपलं जे सोयाबीनचं पीक आहे फुलधारणा अवस्थेमध्ये आलेलं आहे, त्यामुळे नेमकं कोणतं टॉनिक ह्या स्टेजला वापरायचं आहे हे आपल्याला पटकन लक्षात येत नाही. त्याचबरोबर फुलधारणा अवस्थेमध्ये असताना वेगवेगळ्या किडींचा, त्याचबरोबर पाणी कुरतडणाऱ्या अळीचाही प्रादुर्भाव आपल्याला इथं मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. याच्यासाठी आपल्याला कीटकनाशकाचा वापरही आपल्याला तिथं करायचा आहे. तसेच या बदलत्या वातावरणामध्ये, ढगाळ वातावरणामध्ये, हे जे काही पावसाळी वातावरण आहे या वातावरणामध्ये वेगवेगळ्या बुरशींचा प्रादुर्भावही आपल्याला टोमॅटो पिकावरती झालेला दिसून येतोय. याच्यामुळे आपल्याला एका बुरशीनाशकाचाही वापर या फवारणीमध्ये आपल्याला करायचा आहे. बरं, हे टॉनिक किंवा बुरशीनाशक किंवा कीटकनाशक नेमके वापरायचे कोणते आहे? तर तुम्हाला JFC AGRO TECH.SANGLI यांचं कंपास हे 50 मिली, त्याचबरोबर ताकद हे 25 ग्रॅम, त्याचबरोबर बॅराझाईड हे 50 मिली, वॉलेट म्हणजे स्टिकर हे 10 मिली प्रति पंपामध्ये मिक्सअप करून आपल्याला सोयाबीन पिकावरती फवारणी घ्यायची आहे. यामुळे काय होईल की जे काही आपलं सोयाबीनचं पीक आहे हे कमी प्रमाणात रोग आणि किडींना बळी पडेल, त्याचबरोबर फुलधारणा ही सोयाबीन पिकामध्ये आपल्याला तिथे चांगली दिसून येईल. त्यामुळं ही जी माहिती आहे ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत ही शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.